Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणूक, भाजपातर्फे डॉक्टर रवींद्र आरळी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आमदार गोपीचंद पडळकर डॉक्टर आरळी प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. जतनगर परिषदेसाठी भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी यांचा अधिकृत अर्ज आज उत्साहात दाखल करण्यात आला. अर्ज दाखल करण्याच्या वेळी परिसरात मोठी गर्दी उसळली होती. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने भाजपच्या शक्ती प्रदर्शनाची झलक स्पष्टपणे जाणवत होती. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी बोलताना सांगितले की, भारतीय जनता पक्षासाठी अनेक वर्ष निष्ठेने काम करणारे डॉक्टर रवींद्र आरळी हे लोकप्रिय आणि सेवाभावी नेते आहेत. नगराध्यक्षपदाची ही निवडणूक ते अत्यंत मोठ्या फरकाने जिंकतील असा माझा ठाम विश्वास आहे. भाजपचे कार्यकर्ते जीवाचे रान करून काम करतात, त्यामुळे विजय निश्चित आहे. अर्ज दाखल करताना डॉक्टर आरळी यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. ढोलताशांचा गजर, फटाके आणि भाजप विजय असोच्या घोषणा यामुळे संपूर्ण वातावरण उत्साहाने दुमदुमून गेले होते. दरम्यान आगामी निवडणुकीत भाजप जोरदार लढत देणार असल्याचे चित्र आजच्या शक्ती प्रदर्शनातून स्पष्टपणे उमटले. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच जतच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे आश्वासनही डॉक्टर आरळी यांनी यावेळी व्यक्त केले. जत नगर परिषद निवडणूक रंगात आली असून पुढील राजकीय घडामोडींवर सर्वांचे लक्ष लागले आहे.
भारतीय जनता पार्टीचं गेले अनेक वर्ष काम करत आहे. भाजपासाठी त्यांचं शेड्यूल अत्यंत व्यस्त असताना सुद्धा पार्टीसाठी वेळ देणारे माननीय डॉक्टर आरळी यांना जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेतून निवडून येण्याचा जो नगराध्यक्ष पदाला मान आहे, तो मान पार्टीच्या वतीनं त्यांना देण्यात आलेला आहे. मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांना ही निवडणूक अत्यंत मोठ्या फरकाने ते जिंकतील आणि ती जिंकण्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करू आणि त्यांना कसल्याही परिस्थितीत मोठ्या फरकाने निवडून आणू. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. 1 ते 10 प्रभागामध्ये जे दोन दोन उमेदवार आहेत आणि 11व्या प्रभागामध्ये तीन उमेदवार आहेत, या 23 जणांना पण आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचं विजन एकदम क्लिअर आहे.
आम्हाला इथल्या कुठल्याही स्थानिक राजकर्त्याच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायची नाही, कोणतीही आमची राजकीय टोकाची भूमिका नाही. आमची टोकाची भूमिका हीच आहे की गेल्या 50 वर्षामध्ये जत तालुक्यावरती, जत शहरावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालाय. निसर्गानं अन्याय केला, त्याला काही पर्याय नाही, परंतु ज्या लोकांना निवडून दिलं त्या लोकांनी सरकारच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून, आमदार फंडातून जो विकास या शहराचा आणि तालुक्याचा होणं अपेक्षित होतं तो विकास झाला नाही आणि म्हणून त्याबाबत आमची टोकाची भूमिका आहे की हा
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.